नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. जिवंत आहे तोपर्यंत नसू द्या, पण मेल्यावर तरी आम्हाला चांगल्या सुविधा द्या, असं म्हणण्याची वेळ धाराशिव जिल्ह्यातील तेरवासियावर आलेली आहे. त्या संदर्भातली एक आपण बातमी दाखवत आहोत. तर धाराशिव जिल्ह्यातील एक महत्वाचं असलेलं गाव तेर आणि या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते युवकांनी ग्रामपंचायतच्या सरपंचांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला कमीत कमी मेल्यावर तरी सुविधा द्या. नेमकं काय विषय आहे, काय निवेदन आहे, काय त्याची मागणी आहे, ते आपण पाहणार आहोत. तर अशाच नवीन नवीन अपडेट, नवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया काय विषय आहे या युवकांचा.
आपण आता जी काय सध्या मागील कितीक वर्षापासून जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी स्पॉटला आलेलो आहोत. आपण बघताय हा मुख्य रस्ता आहे. ज्यावेळेस एखादा प्रेत या ठिकाणी येतं त्यावेळेस बरीचशी लोक इथं उभा असतात, बसण्यासाठी जागा नाही, साईडला गवत, काटेरी गवत आहे, रस्ता बंद होतो, त्या येणाऱ्या लोकांना त्रास होतो. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं, या इकडं हे पहा, ज्यावेळेस ही स्मशानभूमी अशी खड्ड्यात आहे, आता खड्ड्यातून मला सांगा आपल्याला काय करायचंय, खाली उतरायचं. अशा पद्धतीनं चार माणसं ते प्रेत घेऊन चालतात. ज्यावेळेस आम्ही खाली येतो त्यावेळेस ती आपली जी प्रेत आहे, बॉडी जी आहे ती पूर्ण अशी होते. एखादा वजनदार माणूस असेल, प्रेत असेल तर ते कदाचित डॅमेज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि अशा पद्धतीने खाली यायचं आणि खाली आल्यानंतर ही अवस्था, कदाचित 10-20 लोक जर एकदाच आले, 5-50 लोक, तर ही स्मशानभूमी खूप दिवसापासून बांधलेली आहे. बऱ्याच वेळा ही स्मशानभूमी पुरामध्ये, हिला पुरामध्ये फेस करावं लागले, तोंड द्यावं लागले. हे अशा पद्धतीने स्मशानभूमी आहे. आपण बघता याच्या खाली आणि कडानी सगळं पाणीच पाणी आहे. आणि काय ही बांधकाम जे आहे ते खूप म्हणजे गुत्तेदारानं बांधकाम केलं म्हणजे ते खूप चांगलं केलं अशी बाब नाही, तुमच्या पण लक्षात येते सगळ्यांच्या. हे कधी पडल आणि कधी ढासळल सांगता येत नाही. म्हणून आमची प्रशासनाला मागणी होती ग्रामपंचायतला की त्यांनी की ही स्मशानभूमी काय करावी नदीतली, आम्हाला पुढच्या साईडला म्हणजे जिथं प्लॉटिंग आहे, जिथं जागा आहे चांगली, जिथं पाणी येत नाही, नदीचं पाणी येत नाही, अशा ठिकाणी द्यावं. ती पण मी तुम्हाला जागा दाखवतो. या नदीला जवळपास सतत 4-5 वर्षापासून सतत पाणी येतं. पुरामध्ये या ठिकाणी आपला जवळपास अंत्यविधी नीट करता येत नाही, उतरताच येत नाही, कारण ही स्मशानभूमीमध्ये इतकं पाणी असतं इथं पूर आल्यानंतर. म्हणून आमची मागणी आहे की ही स्मशानभूमी आता मी तुम्हाला जागा दाखवतोय त्या ठिकाणी असावी जी की प्रशस्त आहे. तर मी आपल्याला आता काय सांगतो की आम्हाला अपेक्षित असणारी, सगळ्या समाजासाठी अपेक्षित असणारी स्मशानभूमी दाखवतो जागा.
हे पहा, ही कॉर्नरची जागा आहे. अपेक्षित आहे आम्हाला ग्रामपंचायतच्या प्लॉटिंगची, ग्रामपंचायतनं मान्यता दिलेल्या प्लॉटिंगची ही जागा आहे. आपण बघता इथं आपल्या तेरमधील जे पारधी समाज बांधव आहेत त्यांची ही स्मशानभूमी आहे. आणि या स्मशानभूमीला लागूनच इथं आम्हाला काय करावं, 2-3, 4 गुंठे जेवढं काही शक्य होईल तेवढी जागा द्यावी, जेणेकरून इथं आम्हाला अतिशय व्यवस्थित स्मशानभूमीचं आम्हाला इथं कन्स्ट्रक्शन करता येईल, बांधता येईल, काही झाडं लावता येतील, बऱ्याचशा लोकांना बसता येईल आणि जो काही प्रेत आपण अंत्यविधी करणार आहे त्याच्यासाठी जागा चांगली आहे, पाण्याचा धोका नाही, नदीचा धोका नाही. तर आमची या ग्रामपंचायतला हीच मागणी आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत ही जागा तुम्ही आम्हाला त्या स्मशानभूमीला लागूनच ही मराठा समाज किंवा हिंदू समाजासाठी ही सर्व सर्व जाती धर्मातल्या लोकांसाठी ही अशा प्रकारची जागा तुम्ही आम्हाला द्यावी, ही आमची मागणी आहे. दुसरा कळीचा मुद्दा असा की ही त्यांचं प्लॉटिंगचं क्षेत्र आहे नदीपात्रातलं असं म्हणूया, आणि मग नदीपात्रातलं प्लॉटिंग क्षेत्र आहे तर ठीक आहे, असू द्या. मग आमचं म्हणणं असं की प्लॉटिंग आहे तर तुम्ही विकणार आहेत, आम्हाला विका बाबा, त्यासाठी लागणारा पैसा आम्ही कुठून पण कसा बी गोळा करून तुम्हाला द्यायला तयार आहे, पण आम्हाला ही स्मशानभूमीची जागा द्यावी ही आमची मागणी आहे. आणि जर नाही दिली तर आम्हाला घटनेच्या तरतुदीत राहून घटनात्मक पद्धतीनं तीव्र आंदोलन केल्याशिवाय भाग नाही.
आज दिनांक 18/8/2025 वार सोमवार रोजी आज समस्त तेरवासियांच्या वतीने, तेर ग्रामस्थांच्या वतीने आम्ही तेर ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच साहेबांना असं निवेदन दिलेलं आहे की श्री संत गोरोबाकाका नगरमधील जी प्लॉटिंग आहे त्या प्लॉटिंग मधले 2 ते 3 गुंठ जागा ही स्मशानभूमीसाठी देण्यात यावी आणि ती जागा देताना जर ग्रामपंचायतला शक्य नसेल तर ती जागा ग्रामपंचायतनं आम्हाला सांगावं की त्या स्मशानभूमीच्या जागेसाठी त्या प्लॉटची किंमत एवढी एवढी आहे, ती सुद्धा आम्ही देण्यास तयार आहोत, परंतु यांनी ती आम्हाला लवकरात लवकर तसा ठराव घेऊन ती जागा आम्हाला स्मशानभूमीसाठी द्यावं. कारण स्मशानभूमीची अवस्था अशी आहे की आत्ताची जी स्मशानभूमी तिथली आहे श्री संत गोरोबा काका मंदिराजवळची ती नदीमध्ये आहे आणि 2-3 वेळेस झालं ती स्मशानभूमी बांधल्याच्या नंतर पूर परिस्थिती निर्माण झाली आणि आता अशी अवस्था आहे जर 5-25 लोक जर त्या स्मशानभूमीवरती उभा राहिली तर ती स्मशानभूमी पडून जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आणि असंही आता तर पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये तर तिथं जाताच येत नाही आणि इतरही ऋतूमध्ये तिथं एकदम ती खोल खड्ड्यामध्ये आहे आणि खड्ड्यामध्ये असल्यामुळे ते जे प्रेत आहे ते घेऊन सुद्धा लोकांना जाता येत नाही, तिथं महिलाला बसता येत नाही. आणि आमचं म्हणणं ग्रामपंचायतला एवढंच आहे की बाबा नो की जगण्यासाठी तर तुम्ही मूलभूत सुविधा आम्हाला पुरवतच नाही तेरवासियांना, परंतु कमीत कमी माणूस मेल्याच्या नंतर तरी त्याचा अंत्यविधी करण्यासाठी आम्हाला स्मशानभूमी तुम्ही देण्यात यावी आणि जर तुम्हाला जमतच नसेल तर आम्ही त्याचे पैसे सुद्धा द्यायला तयार आहोत.
आणि एवढं करून आमची मागणी आहे की त्यांनी आमच्या या मागणीचा, आज आम्ही काय कुठली आक्रमक भूमिका मांडण्यासाठी इथं आलेलो नाहीत. आमचं याच्या अगोदर सुद्धा 2-3 निवेदने झालेली आहेत, परंतु आता आमचा सुद्धा संयम संपत चाललेला आहे. आम्ही 8 दिवसाचा टायमिंग सरपंच साहेबाला दिलेला आहे. 8 दिवसामध्ये याच्यावरती जर सकारात्मक निर्णय नाही झाला तर आम्ही समस्त तेरवासियाला घेऊन समस्त तेरवासियांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर आम्ही तीव्र असं आंदोलन करणार.
काय आश्वासन काय दिले सरपंचांनी आता?
आता सरपंच साहेबांनी सांगितलं आम्हाला की येणाऱ्या मासिक मीटिंग मध्ये तो ठराव घेऊन पास करून आम्ही तुम्हाला स्मशानभूमीसाठी जागा देण्याचा निश्चित प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे.
आणि नाहीच प्रश्न मिटला तर?
नाहीच प्रश्न मिटला तर आम्ही तेरवासियांच्या वतीने तीव्र आंदोलन, म्हणजे असं की आम्ही थोडक्यामध्ये आम्ही प्रतिकात्मक आंदोलन करू. आम्ही त्यांना भीक मागून ग्रामपंचायतला पैसे देऊ, नसेल तर प्रतिकात्मक इथं आम्ही एक प्रेताचं दहन करणार, हा सुद्धा इशारा मी ग्रामपंचायतला देतो.